आता फेक निरेटिव्हवरून परत सांगतो. हा एकनाथ शिंदे तो म्हणतो मी बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार. याचा बाप कोण? मी बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसदार. मगाशी आपण पाहिलं बाळासाहेबांच्या भाषणामध्ये दिल्ली पुढे कसा झुकलाय, दिल्ली पुढे कसा वाकलाय. असा गुलामी पत्करणारा वारसा हा बाळासाहेबांचा असू शकत नाही, कदापि असू शकत नाही आणि आपण तो स्वीकारताही कामा नये. हे युद्ध आहे. राजकारण हे बुद्धिबळाच्या पटासारखं सुद्धा असतं. बुद्धिबळाच्या पटावर हत्तीसुद्धा मारला जातो, बुद्धिबळाच्या पटावर वजीरसुद्धा मारला जातो, पण बुद्धिबळाच्या पटावर जोपर्यंत आपला राजा आहे तोपर्यंत युद्ध सुरू असतं आणि डाव सुरू असतो. हे लक्षात घ्या. युद्धामध्ये अनेकदा हात कापला जातो, पाय कापला जातो, वार होतात, पण जोपर्यंत श्वास चालू आहे, ज्याला आपण मरते दम तक म्हणतो, कयामत से दिन तक म्हणतो, तोपर्यंत योद्धा लढत असतो. आपण त्या प्रकारचे योद्धे आहोत. मला एकदा दिल्लीमध्ये विचारलं काँग्रेसच्या नेत्यानं की शिवसेना कोणती जडीबुटी खाते की इतके हल्ले होऊन सुद्धा तुम्ही ठामपणे उभे असता, लढता, संघर्ष करता. मी एवढंच सांगितलं, आमचा एकच मंत्र आहे, फटे लेकिन हटे नाही. आम्ही मागे हटत नाही. युद्धामध्ये माघार घेणं हे आम्हाला माहीत नाही आणि आम्ही माघार घेणार सुद्धा नाही. हेच तर शिवसैनिकाचं खरं बळ आहे. पहिलं कसं होतं, लोक मरायचे, म्हणजे माणूस मरतो आणि मग आत्मा भटकायचा. आता मिंद्यांसारख्या लोकांचा आधी आत्मा मरतो आणि मग ते भटकत असतात. पहले लोग मरते थे और आत्मा भटकती थी, अब आत्मा मर जाती है और लोग भटकते हैं. तसे सगळे आत्मा मेलेले लोक आपल्यासमोर आहेत, त्यांना भटकू द्या, त्यांच्याकडे आपल्याला फार लक्ष द्यायची गरज नाही. आज या निर्धार शिबिरातून एक नवा विचार आपल्याला मिळालेला आहे, तो लढण्याचा एक नवा निर्धार आपण केलेला आहे की पुन्हा एकदा आपल्याला या महाराष्ट्राला गवसणी घालायची आहे.
कसे जिंकले हो हे लोक? कसे जिंकले? हे घोटाळे करून जिंकले. आणि घोटाळे केले कारण आपण थोडे गाफील राहिलो.